आज तुम्ही जनावर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताय, नक्की मागण्या काय आहेत तुमच्या?
आम्ही जनावर घेऊन आंदोलन करत नाही. वडूज खटाव तालुक्यातलं हे फडतरे कुटुंबीय आहे, त्यांची ही जनावर आहेत. गेल्या एक वर्षापासून रस्ता मागतायत ते. त्या रस्त्याचा आदेश रस्ता द्यावा म्हणून तत्कालीन तहसीलदार, कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे साहेबांनी रस्ता देण्याचा आदेश पारित केला. सामनेवाला अपिलात गेला म्हणून अपील फेटाळून प्रांताधिकाऱ्यांनी आदेश केला रस्ता द्यावा. त्याच्यानंतर ती नालायक तहसीलदार आणि बाई माने, तिने सांगितलं यांना पोलीस बंदोबस्तासाठी पैसे भरा, पैसे भरले. दोन वेळा तिने आदेश केला रस्ता खुला करा म्हणून, आणि पोलीस बंदोबस्तात ज्या दिवशी रस्ता खुला करायचा तेव्हा त्या नालायक बाईनं सामनेवाल्यांजवळ पैसे खाल्ले आणि यांचा प्रांताधिकाऱ्यांचा दिलेला आदेश धुडकावून लावला. तिनं पहिल्यांदा मंडलाधिकाऱ्याला चेतावलं आणि मंडलाधिकाऱ्याला रिपोर्ट द्यायला सांगितला की इथली वस्तुस्थिती वेगळी आहे. म्हणजे तहसीलदारापेक्षा, प्रांताधिकारीपेक्षा जो मंडलाधिकारी जास्त शहाणा झाला का? मग ही बिंडोक तहसीलदार बाई मंडलाधिकारीच्या बोळेला दूध पिती का? तिला अक्कल नाही का? केस रिओपन करायला तिला अधिकार नसताना ती केस रिओपन करते. परत यांना सांगते तुमच्या जागेतनं रस्ता काढा मोजणी काढून. कोण माणूस स्वतःच्या जागेतनं रस्ता मागेल? स्वतःच्या जागेतनं रस्ता नाही म्हणून तर रस्ता मागतात ना. ती काय भांग पिती तहसीलदार का ती दारू पिती? तिला अक्कल नाही. आण खाती का घाण खाती? बायमाने नावाची बिंडोक तहसीलदार. चार वेळा आम्ही स्पॉट व्हिजिट केली. माझं जिल्हा प्रशासनाला जाहीर आव्हान आहे, पोलिसांबद्दल आमची तक्रारच नाही, पोलीस नेहमी सहकार्य करत आलेले, मात्र हे प्रशासकीय अधिकारी हे माजलेत आहे. आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे, वस्तुस्थिती स्थळपाणी आजच्या आज करा आणि तिथं जर तुम्हाला रस्ता दिसला तर संजय गाडे त्यांच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल करा की प्रशासकीय यंत्रणा वेठीस धरली म्हणून. आणि जर तिथे रस्ता दिसला नाही, त्यांचा दारकोंड झाला असेल तर त्या नालायक तहसीलदार आहे तिच्यावरती गुन्हा दाखल करून तिला पहिले फरफट आणा, तिला लॉकअपमध्ये टाका. तिच्या बापानं कायदा लिहिलाय होय, मनाला वाटेल तसा रिझल्ट देत्या. आणि याच्यासाठी आम्ही इथं आंदोलन केले. एक वर्षाला आम्ही थकलो पाठपुरावा करून, आमची सहनशीलता संपली. प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन द्यायचं, पोलिसांनी आमची समजूत घालायची, जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक घडवून आणायची. प्रत्येक वेळेला पोलीस हे त्यांच्या जागेवर ठीक आहे, तर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण नाही होऊ नये म्हणून पोलीस प्रत्येक वेळेला सहकार्य पोलीस करते. या हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हाताला लकवा मारलाय, हे झाले भ्रष्टाचारानं बरबाटले नालायक आहे इथं, त्यामुळे रस्ता भेटत नाही. जोपर्यंत रस्ता भेटत नाही तोपर्यंत आंदोलन इथंच राहील. संध्याकाळी जनावर आणि यांची कुटुंब, अजूनही दहा बारा जनावर आहेत या, यांचं कुटुंब येत या. संध्याकाळी सगळी जनावरं आत सोडली जातील, हे कुटुंब आतमध्ये राहील उघड्यावर, संडास लघवी सगळ्या जागेवर कुठेही करत. होणाऱ्या परिणामाची परिणामाची जबाबदारी वडूजची नालायक तहसीलदार बाई माने. आता जर तहसीलदार कोण आहे? शशिकांत जाधव याची, प्रांताधिकाऱ्याची, आरडीसी महोदयांची आणि जिल्हाध्यक्ष म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून जितेंद्र धुडी साहेबांची राहील. याच्यामध्ये पोलिसांचा काडी मात्र रोल नाही, पोलिसांचा याच्यामध्ये काडी मात्र लुकआउट नाही. पोलिसांनी नेहमी सहकार्य केलंय, मात्र जिल्हा प्रशासन हे निवडणुका लांबणीवर गेल्यामुळं मस्तीत आणि माजात आलं या, तो माज उतरवायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे.
अरे तुमच्या राज्यात रस्ता द्या. आम्ही प्रशासन काय आठ आठ वेळा.